प्रथमतः सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, उद्या पुसेगावकरांचं मानाचं हिंद केसरी मैदान संपन्न होत आहे. मौजे पुसेगाव या ठिकाणी परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराज यांच्या रथोत्सव यात्रेनिमित्त मानाचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचे live lot जे बैलगाडी मालकाने ऑनलाईन नोंद केले, आज या ठिकाणी कमिटीनं ट्रस्टनं सांगितलेलं की live lot जाहीर केले जाणार आहेत. ते या पुसेगाव हिंद केसरी मैदानाचे live lot आज बरोबर महाराजांची आरती असते बारा ते साडेबारा, साडेबारा वाजल्यानंतर या ठिकाणी जेवढे आपले बैलगाडी क्षेत्रातले युट्यूब चॅनल आहेत, जसं आपला महाराष्ट्राची परंपरा संस्कृती आहे, पितृला एस टी सी सँडी नादव maidan reporter चांगभलं निसर्गाची नाळ, जे आपल्या बैलगाडी क्षेत्रात रोज नेहमी चॅनल त्या सर्व चॅनलवरती या लाईव्ह लॉटचं प्रक्षेपण होणार आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांना चालकांना चाहत्यांना विनंती, आपण सहकार्य करा. साडेबारा ते एक वाजेपर्यंत हिंद केसरी पुसेगाव मैदानाचे live lot या ठिकाणी सुरू होणार आहेत. आणि उद्याच्या मैदानासाठी सर्व बैलगाडी मालकांना चालकांना शुभेच्छा आणि प्रेक्षकांना विनंती, आपण आपली जीवाची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या जिम्मेदार मैदान बघा. दोन्ही साईडला गॅलरी आहेत, गॅलरीत बसून मैदानाचा आनंद घ्या. कुठला घातपात किंवा आपल्याला दुखापत इजा होईल असं कुठल्याही ठिकाणी थांबू नका. सर्वांनी सावध उभं राहावा आणि सेवागिरी देवस्थान ट्रस्ट पुसेगाव, यात्रा कमिटी पुसेगाव, बैलगाडी संघटना पुसेगाव यांना सहकार्य करा आणि उद्याच्या मैदानात शोभा वाढवा. सर्वांना पुन्हा एकदा माझ्याकडून उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा. धन्यवाद.